नमस्कार, मी नितीन पाटील मुळे नंबर वन न्यूज चॅनल प्रस्तुत गर्जा महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. बघूया आजच्या ठळक बातम्या. बघूया बातमी सविस्तर.
मी कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावतीचे सहाय्यक सचिव डोईफोडे बोलतो.
आज मार्केट समिती बंद आहेत, यामागील काय कारण आहे?
हवामान खात्याच्या अंदाजानुसार मोठा चक्रीवादळ जे येणार आहे त्या दृष्टीने प्रिकॉशन म्हणून आणि शेतकऱ्याचा माल भिजून नुकसान होऊ नये याकरिता बाजार समितीने दोन दिवस दिनांक एकोणतीस दहा दोन हजार पंचवीस व तीस दहा दोन हजार पंचवीस रोजी बंद ठेवलेले आहे.
व
त्याच्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालं नाही पाहिजे बाबा. ज्या शेतकऱ्यांना समजा माहिती नव्हती बंद आहे असे, तर त्यांनी आवक आणली तो माल आम्ही बाजार समितीच्या यार्डमध्ये अडत्याकडे उतरून घेतलेला आहे.
शेतकऱ्याच्या शेतमालाच्या सुरक्षिततेची संपूर्ण व्यवस्था आपल्या मार्केट समितीमध्ये केलेली आहे.
हो, बाजार समितीने ताडपत्र्या वगैरे ते सगळं पुरवलेलं आहे आणि शेडसुद्धा आहे.
आपल्याला सर्वांना कल्पना आहे की मोठ्या प्रमाणात आता आपल्याकडे कापूस आणि सोयाबीन याचं जे काही उत्पादन झालेलं आहे, आता त्याची खरेदी केंद्र ही राज्य सरकार सुरू करते आहे. या संदर्भात पहिल्यांदा आपण नोंदणी करतो, याची सुरुवात तीस तारखेपासून आम्ही करतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की कोणीही हमी भावापेक्षा कमी भावामध्ये व्यापाऱ्यांना माल विकू नये. आपण सगळ्यांची नोंदणी करणार आहोत आणि सगळ्यांचा माल हा आपण खरेदी करणार आहोत. त्या संदर्भात नाफेड असेल, केंद्र सरकार असेल, आपला पणन विभाग असेल, सगळ्यांनी मिळून राज्यभरामध्ये मोठं जाळं खरेदी केंद्रांचं आपण तयार केलेलं आहे. सी सी आयच्या सोबत देखील आपण त्या ठिकाणी टायअप केलेला आहे. आणि म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे की हमी भावापेक्षा कमी भावामध्ये कोणीही आपला माल विकू नये. त्यांनी सरकारकडे रजिस्टर करावं आणि सरकारला तो माल विकावा किंवा सरकारी केंद्रावर द्यावा. जर व्यापारी हमी भावाने तो खरेदी करत असतील तरच व्यापाऱ्यांना तो माल द्यावा.
आताच देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं आहे की तीस फेब्रुवारीपासून नाफेडची नोंदणी सुरू होणार आहे, तर अशा प्रकारचे काही आदेश आपल्यापर्यंत आले आहेत का?
नाही, बाजार समितीला असे नोंदणी करण्याबाबत असे कोणते आदेश प्राप्त झाले नाही सध्याच तरी.
परंतु चालू होण्याची शक्यता
शासनाने जाहीर केलं, परंतु अजून आदेश प्राप्त झाले नाही.
मागील दोन तीन वर्षाचा आपण आढावा जर घेतला की सोयाबीनमध्ये मावचर प्रमाण जास्त येतं, तर अशा वेळी ड्रायरची व्यवस्थेसाठी कृषी उत्पन्न बाजार समिती काही व्यवस्था वगैरे करण्यासाठी काही नियोजन असं आहे का?
बाजार समितीकडे ड्रायरची व्यवस्था आहे, परंतु शेतकरी ते असं म्हणजे ड्रायरसाठी तयार होत नाही आहे आणि शेतकरी जो माल आणतो, आणल्यावर विक्री करतो.
मोठा चक्रीवादळामुळे विदर्भामध्ये फार मोठ्या प्रमाणात पाऊस सांगितला आहे. त्यामुळे येत्या ह्या दोन दिवसात बाजार समितीने शेतकऱ्याची आवक घेणे बंद केले आहे आणि तसं आवाहनसुद्धा केलं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी बाजार समितीमध्ये सोयाबीन आणू नये, कारण सोयाबीनमध्ये आर्द्रता खूप खूप प्रमाणात असल्यामुळं सोयाबीनचे भाव पण पडले आणि शासकीय खरेदी चालू व्हायची आहे आणि शेतकऱ्याची गैरसोय होऊ नये यासाठी बाजार समितीने तसं आवाहन केलं आहे. दोन दिवसापासून अनाऊन्स पण केलं आहे, तरी पण आज काही प्रमाणात आवक आली, ते शेडमध्ये ठेवण्यात आली. त्यामुळे आम्ही शेतकऱ्यांना विनंती करतो की हे पावसाचं प्रमाण कमी होऊन होऊ द्यावं आणि त्यानंतरच बाजार समितीमध्ये आवक घेऊन यावी, कारण त्यांचं नुकसान होणार नाही, असं आवाहन मी एक शेतकरी म्हणून, एक व्यापारी म्हणून शेतकऱ्यांना करतो.
सध्याचं बच्चूभाऊ कडू यांचं आंदोलन सुरू आहे आणि त्या अनुषंगानं दोन दिवसाच्या अगोदर देवेंद्र फडणवीस माननीय मुख्यमंत्री यांनी जाहीर केलं होतं की तीस तारखेपर्यंत शेतकऱ्यांच्या हमीभावासाठी नोंदणी करण्यात येईल, म्हणजे नाफेडची सुरुवात करण्यात येईल. तर अशा प्रकारच्या मार्केट समितीमध्ये काही चर्चा आहे का किंवा अशा प्रकारचे काही आदेश आल्याचे आपल्या ऐकूयात आहे का?
आव्हान केलं आहे, सरकार लबाड आहे, लबाडाचं आमंत्रण जेवल्यावर खरं. माननीय महोदय मुख्यमंत्री याच्या अगोदर पण बोलले होते की सातबारा कोरा कोरा कोरा, परंतु सरकार आलं एक वर्ष झालं पण सातबारा शेतकऱ्याचा कोरा झाला नाही. शेतकऱ्याला या सरकारवर विश्वास नाही आणि सोयाबीनचं खूप प्रमाणात उत्पन्न कमी झालं आहे. एकरी एक पोतं, एकरी दीड पोतं, एकरी अर्धा पोतं, त्यामुळे शेतकऱ्याला विकल्याशिवाय पर्याय नाही आणि त्यामुळे शेतकऱ्याला माल विकावाच लागतो. आणि शासकीय खरेदी चालू कधी होणार, काय होणार, आणि हा माल जो हा माल आहे हा शासन थोडी खरेदी करणार आहे असं इतका हे झालेला, त्यांना मावचर अकरा पर्सेंट पाहिजे, इथं वीस बावीस पर्सेंट मावचर येत आहे. त्यामुळे निदान शेतकऱ्यासाठी भावफरक योजना तरी मध्य प्रदेशमध्ये चालू आहे त्याप्रमाणे इथे चालू करण्यात यावी, कारण हा माल इथे जर चार हजार गेला असता तर एक हजार रुपये डिफरन्स सरकारनं द्यायला हवा होता. अशी योजना तरी भावांतर योजना महाराष्ट्रात सरकारनं चालू करायला पाहिजे होती. त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान झालं नसतं आणि शेतकरी अधिक अधिक कर्जबाजारी झाला नसता.
हमी भावाच्या संदर्भात काय वाटतं की जर हमी भावाची नाफेडची खरेदी सुरू झाली तर शेतकऱ्यांना दिलासा मिळेल का, काय होईल?
शेतकऱ्यांना खूप कमी पिकलं आणि बराच माल शेतकऱ्याचा निघून गेला आहे. तरी पण काही शेतकरी आहे त्यांना फायदा होऊ शकतो, कारण पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये हमी भाव आहे आणि बाजारामध्ये तीन हजार ते एक्केचाळीसशे ह्या भावात सोयाबीन जात आहे. पण लवकरात लवकर खरेदी चालू झाली पाहिजे, नोंदणी चालू झाली पाहिजे. सरकारची तरी अजून अशी मानसिकता दिसत नाही, कुठंतरी एक वेळ काढून न्यावं सरकारला, हे सरकारचं धोरण आहे.